नमस्कार. कॉलेजमध्ये कथाकथनाची स्पर्धा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. देशात तशी एक असत्य कथनाची म्हणजे खोटं बोलण्याची स्पर्धा दोन हजार चौदा पासून सुरू आहे. त्यामध्ये संघ परिवार, त्यामध्ये कॅबिनेट मंत्री आणि पंतप्रधान सुद्धा असे अनेक दिग्गज दोन हजार चौदा पासून भाग भाग घेत आहेत. खरं म्हणजे संघ परिवार त्यात एकोणीसशे पंचवीस पासूनच भाग घेतोय, पण दोन हजार चौदा पासून सत्तास्थानी आल्यानंतर त्यांच्या विधानांना मीडिया प्रसिद्धी द्यायला लागला आणि असत्य कथनाची स्पर्धा अजून जोरात रंगायला लागली. मागच्या आठवड्यात एक असत्य कथन राजनाथ सिंह यांनी केलं. त्यांनी असं सांगितलं की खरं म्हणजे नेहरूंना बाबरी मशीद ही सरकारी पैशांनी बांधायची होती, परंतु सरदार पटेलांनी विरोध केला असं त्यांनी मांडलं. ते पूर्णतः धादांत खोटं होतं, त्याला कुठलाही शेंडा बुडखा नव्हता, काही आधार नव्हता. पण भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना स्टेटमेंट करण्यासाठी आधार, शेंडा, बुडखा, पुरावे वगैरे काही लागत नाही, ते बोलून जातात. त्यानंतर काँग्रेसने जो हल्ला केला त्यानंतर दोन तासातच हा विषय खरं म्हणजे राजनाथ सिंग गारद झाले. आणि अगदी लॉजिकल गोष्ट, अगदी साधी, अर्थात लॉजिकचा आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा कधीच संबंध नव्हता, त्यामुळे त्यांना सांगणं अवघड आहे. पण नागरिक म्हणून एक अत्यंत लॉजिकल विचार असा की सरदार पन्नास साली गेले, सरदार पटेल एकोणीसशे पन्नास साली गेले आणि नेहरू त्यानंतर चौदा वर्ष जिवंतही होते, या देशाचे पंतप्रधान होते, निर्णयाचे सर्व अधिकार नेहरूंच्या स्वाधीन होते. जर सरदारांचा विरोध होता तर सरदारांच्या निधनानंतर पंडित नेहरूंनी ते का केलं नसेल, केलंच असतं. खरं बाबरी हा विषय आतर्क आहे. परवा नाशिकचे प्रख्यात आपले मित्र सगळ्यांचे मिलिंद मुरुगकर यांनी मांडलं की शिवाजी महाराजांच्या काळात, पेशव्यांच्या काळात बाबरी मशिदीची काही चर्चा कुठे दिसत नाही, पण तो विषय वेगळा, आपण त्यात नको जाऊया. मुद्दा असा आहे की एक धादांत खोटं पसरवायचं, ते नव्याण्णव वेळा बोललं की लोकांना ते खरं वाटायला लागतं, असा तो राजनाथ सिंगांचा अप्रोच, आणि ते खोटं त्यांनी पसरवलं. त्यावर आज पंतप्रधानांनी मी तुमच्यापेक्षाही अव्वल दर्जाचा खेळाडू आहे हे दाखवून दाखवण्यासाठी म्हणा किंवा काय, आज पंतप्रधानांनी अजून एक खोटं वंदे मातरमच्या चर्चेच्या वेळेला असं सांगितलं की काँग्रेसने या गीताचा सतत द्वेष केला. मग गंमत पहा, काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी साली झाली आणि स्थापनेनंतर अकरा वर्षात म्हणजे अठराशे शहाण्णव साली हे गाणं पहिल्यांदा काँग्रेस अधिवेशनात गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी गायलं. स्वतः गुरुदेव टागोर, रवींद्रनाथ टागोर. हे गाणं पंच्याहत्तर साली लिहिलं होतं, अठराशे पंच्याहत्तर साली, काँग्रेसच्या जन्माच्याही दहा वर्ष आधी. पण ते त्याच्यानंतर सात वर्षांनी बंकिमचंद्रांनी त्यांच्या आनंदमठ कादंबरीत घेतलं आणि वंदे मातरम ह्या गीताचा प्रवास हा तसा सुरू झाला. साधारण तो आपण असं समजू की एक अठराशे ब्याऐंशी साली सुरू झाला. रवींद्रनाथांना ते गाणं प्रचंड आवडलं आणि अठराशे शहाण्णवच्या काँग्रेसमध्ये त्यांनी ते गायलं. आता हे गायल्यानंतर रवींद्रनाथ टागोर, तिथून काँग्रेसचा जो प्रवास सुरू आहे त्याच्यात प्रत्येक अधिवेशनामध्ये वंदे मातरम म्हणलंच गेलं.
वंदे मातरम असं एकही अधिवेशन काँग्रेसचं झालं नाही ज्यात ते म्हणलं गेलं नाही, कारण ते आपण राष्ट्रगान म्हणून स्वीकारलं होतं, काँग्रेसने स्वीकारलं होतं. एकोणीसशे सदतीस साली रवींद्रनाथ टागोरांनी पूर्वी सूचना केली होती की या गाण्याच्या फक्त दोन कडवी गावीत. दोन कारणं होती. एक तर गाणं खूप लेंदी आहे आणि राष्ट्रगीत म्हणून एवढं लेंदी राष्ट्रगान जर ठेवलं लोक किती वेळ उभे राहतील, हाही एक व्यावहारिक विचार त्यामागे होता. आणि दुसरा विचार असा होता की दोन कडवी देशप्रेमाचे, त्यानंतर थोडासा धर्माचा अंतर्भाव हा त्यात गाण्यात होतो. आणि म्हणून बंकिमचंद्रांच्या हयातीत रवींद्रनाथ टागोरांच्या संमतीने ह्या गोष्टीची चर्चा सुरू झाली की ही कडवी दोन गावीत अशी चर्चा सुरू झाली. एकोणीसशे सदतीस साली हा विषय ऐरणीवर आला तेव्हा काँग्रेसनी पक्षांतर्गत एक समिती स्थापन केली. त्या समितीचे अध्यक्ष होते प्रत्यक्ष सरदार पटेल, ज्यांचा हिंदुत्ववादी म्हणून पोस्टर केलं जातं आणि पुतळा वगैरे ते आपल्याला सगळं माहिती आहे, सगळं बिभत्सपणा तो पुतळ्यातला वगैरे त्यांना पुतळ्यात बसवण्याचा एक बिभत्सपणा तो आपल्याला माहिती आहे. त्या सरदार पटेलांच्या अध्यक्षतेखाली या समितीतले दुसरे सदस्य होते संघ परिवाराचे आजच्या काळात खूप लाडके असलेले कम्युनिस्ट, मूळचे कम्युनिस्ट सुभाष बाबू, सुभाषचंद्र बोस, जे समाजवादी होते, नेहरूंचे मित्र होते आणि काँग्रेसमधला समाजवादी गट हा नेहरूंचा आणि सुभाषबाबूंचा समजला जायचा. ते सुभाषबाबू या समितीत होते आणि तिसरे सदस्य मौलाना आझाद होते. या तीन जणांच्या समितीने, लक्षात घ्या, ही समिती पटेलांच्या अध्यक्षतेखाली होती आणि या समितीने निर्णय घेतला की फक्त दोन कडवी गायची, त्यानंतरचं गायचं नाही, तिसऱ्या कडव्यानंतरचं अधिकारिक गाणं असणार नाही. संघ परिवार त्यांच्या कार्यक्रमामध्ये जनगणमन म्हणत नाही, पण वंदे मातरम, संपूर्ण वंदे मातरम असं एक त्यांचं ते चालूच असतं. असो चालू. मुद्दा आहे की वंदे मातरम जे सुरू झालं अठराशे शहाण्णवला, एकोणीसशे बेचाळीस साली हे गाणं सगळ्या चळवळीचं म्हणू आपण की मुखगीत, ज्याला असं म्हण मुखपृष्ठ किंवा काय मुखपत्र आपण म्हणतो तसं हे मुखगीत झालं. आणि बेचाळीसची सगळी चळवळ ही वंदे मातरमनी भारावलेली चळवळ होती. अगदी नंतर आपल्याला माहिती आहे गदी माडगुळकरांनी सुद्धा वेदमंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम असं गाणं दिलं. गदी माडगुळकर काँग्रेसचे विधान परिषदेचे आमदार होते, हेही सांगितलं पाहिजे. तर मुद्दा असा आहे की काँग्रेसनी ज्या गीताला राष्ट्रीय पातळीवर आणलं, ज्या गाण्याला स्वतःच्या अधिवेशनात आणलं आणि ज्या गाण्याला स्वातंत्र्यानंतर जनगणमन राष्ट्रगीत झाल्यानंतर राष्ट्रगान म्हणून ज्याला जाहीर केलं, त्या गाण्याची काँग्रेसनी अवहेलना कशी केली बुवा हे सांगण्याची जबाबदारी मोदींची नाही. मोदींचा अजेंडा अगदी स्पष्ट आहे. मोदींना वंदे मातरम हे आता संघ परिवाराच्या नावाने करायचं आहे. विटंबना अशी आहे की एकोणीसशे बेचाळीसला काँग्रेसचे लोक जेव्हा वंदे मातरम म्हणून घराच्या बाहेर पडून आंदोलन करत होते तेव्हा संघवाले त्यांना सांगत होते की वंदे मातरम म्हणू नका, पोलीस पकडून नेतात. भाईंनी भाई वैद्यांनी हे सगळं नोंदवलेलं आहे. एकोणीसशे बेचाळीस साली वंदे मातरम पासून पळून जाणारे आता म्हणजे या पंच्याहत्तर वर्षानंतर वंदे मातरमला काँग्रेसनी बदनाम केला, असं एक अतार्किक गोष्ट त्यांनी सुरू केलेली आहे.
होतं असं की यामध्ये मला म्हणजे अगदी मला मनातून असं वाटतं की मी देश एक या देशातला नागरिक म्हणून माझ्या पंतप्रधानांनी हास्यास्पद होऊ नये अशी माझी किमान अपेक्षा आहे. होणार काहीच नाही, इतिहास बदलणार नाही, वंदे मातरमचा काहीच होणार नाही, फक्त पंतप्रधान हास्यास्पद होतील. त्याचं कारण असं की संघ परिवाराला जरी वाटत असेल की आमच्या कुजबुजेचाच आम्ही उद्या इतिहास लिहू, तर तसा तो इतिहास लिहिला जाणार नाही. फार पुरातन काळाचा इतिहास जेव्हा काही साधनच नव्हती तेव्हाचा तो लिहिला जाऊ शकतो, काही प्रमाणात त्याच्यात मोडतोड होऊ शकते. पण हा जो इतिहास स्वातंत्र्य लढ्याचा काँग्रेसचा अठराशे पंच्याऐंशी पासूनचा जो आजपर्यंतचा इतिहास आहे, हा सगळा लिहिलेला इतिहास आहे. हा सगळ्या भारतीय भाषांमध्ये लिहिलेला इतिहास आहे, हा इंग्रजी या ज्ञान भाषेत लिहिलेला इतिहास आहे. आणि त्यामुळं संघ परिवाराने ठरवून जर काही कोलांटोड्या मारायचं ठरवलं तरी त्या इतिहासात काहीही फरक पडत नाही. उलटा हा संघ परिवार हास्यास्पद होईल, जसं आज पंतप्रधान संसदेत हास्यास्पद झाले. आणि उलट विरोधकांनी असे वाभाडे काढले की अरे तुम्हीच तर होता जे वंदे मातरमच्या विरोधात होते, त्यांच्यासोबत तुम्हीच तर होता. मुस्लिम लीगचे जे जिना, बॅरिस्टर जिना यांच्याबरोबर एकोणीसशे चाळीस साली म्हणजे बेचाळीसच्या लढ्यातला वंदे मातरमबद्दल यांनी काय बोलावं, त्याच्या आधी दोन वर्ष आधीच, त्याच्या बेचाळीसच्या लढ्याच्या दोन वर्ष आधीच श्यामा प्रसाद मुखर्जी यांच्या नेतृत्वाखाली हिंदू महासभेने चक्क जिनांच्या बरोबर युती केलेली होती. आजच्या महायुतीसारखी ती होती की कशी मला माहिती नाही, पण दोघांची युती होती. विचार करा, मुस्लिम लीग आणि हिंदू महासभा युती करून लढतायत. कोणाविरुद्ध लढतायत? ते लढतायत काँग्रेस विरुद्ध, म्हणजे गांधीजींच्या विरुद्ध सावरकर आणि जिना एक होऊन लढतायत. हे चित्र चाळीसचं आहे. आणि त्यानंतर बेचाळीसला आणि ते म्हणतात की काँग्रेसने, अरे अवहेलना तुम्ही केली, वंदे मातरमला ज्या जिनांचा विरोध होता त्यांच्या शेजारी तर तुम्ही जाऊन बसलात, त्यांच्याबरोबर तर निवडणुका तुम्ही लढवल्यात, राजकीय स्वार्थ तर तुम्ही पाहिला. तुमच्या शाखेवर एकोणीसशे पंचवीस पासून वंदे मातरमचं नाहीये, तुमचं नमस्ते सदा अशी तुमची वेगळी प्रार्थना आहे. वंदे मातरमचा तुमचा काही एक संबंध नाहीये, तो कधीच नव्हता, ना इतिहास होता, ना वर्तमानात आहे, ना भविष्यात येणार आहे. ते तुम्हाला झेपणारं गाणं नाही. परंतु इतिहास आपल्या नावे करून घेण्याचा प्रयत्न, राष्ट्रपुरुष पळवायचा प्रयत्न झाला, सुभाषबाबूंना पळवायचा प्रयत्न झाला, ते मूळचे कम्युनिस्ट होते तरी प्रयत्न झाला, सरदार पटेल मूळचे काँग्रेसवाले, त्यांनी बंदी आणली पण त्यांनाही पळवायचा प्रयत्न झाला. आता हे राष्ट्रगान पळवण्याचा एक आरंभ हा संघ परिवाराकडून झालेला आहे. संघ परिवारांनी, पंतप्रधानांनी, भारतीय जनता पक्षांनी, त्यांच्या साजिंद्यांनी, त्यांच्या मंत्र्यांनी, त्यांचे जे कोणी अनुयायी असतील त्यांनी हे स्पष्टपणे लक्षात घ्यावं की वंदे मातरमवरचा हक्क हा असा शंभर वर्षांनी कोणीतरी आला आणि ही जमीन माझी म्हणू लागला असा तो हक्क जाणार नाहीये. ही जमीन बळकावण्याचा प्रयत्न करू नये, राष्ट्रवादाची जमीन बळकावण्याचा प्रयत्न करू नये. स्वतःचा इतिहास निर्माण करता येत नसेल तर थांबावं, पण इतिहास आहे त्याला मोडतोड करून ते पुढच्या पिढ्यांना तो मान्य होणार नाही. पुढच्या पिढ्या स्मार्ट आहेत, त्यांना इतिहास कुठून वाचायचा तो कळतो. कदाचित तुम्ही क्रमिक पाठ्यपुस्तकातून नेहरूंना हाकलाल, काँग्रेसला हाकलाल, पण जो बाहेर इतिहास जो जगाच्या प्रचंड मोठ्या इंटरनेटच्या विश्वात आहे त्याचं तुम्ही काय करणार आहात?
माझा सल्ला आहे, मला वाईट वाटतं पंतप्रधानांच्या तोंडून असं काही ऐकायला, देशाचे पंतप्रधान आहेत. माझा सल्ला आहे की शक्यतो हास्यास्पद होऊ नका. जे झालं तेवढं खूप झालं, झाली तेवढी शोभा खूप झाली. कशाला इतिहासाचं अज्ञान दाखवून शोभा करून घेता स्वतःची? माझा अगदी तुम्हाला प्रामाणिक सल्ला आहे की हे थांबवा. इतिहास हा इतिहास असतो. काँग्रेसचा इतिहास कधी भारतीय जनता पक्षाच्या नावावर होणार नाही, कारण ते करण्यासाठी जी यंत्रणा ती तुमच्या ताब्यात नाही. जर एखादा रजिस्ट्रार करणार असता नोंदणी कार्यालयात तर तुम्ही तो करूनही घेतला असता. परंतु इतिहास ही हा जागतिक वारसा असतो, जगभरात पसरलेला असतो, इंग्रजी पुस्तकांमधून पसरला असतो. तुम्ही कोणाकोणावर बंदी घालणार आणि कोणाकोणाला सांगणार की वंदे मातरम हे भारतीय जनता पक्षाचं गाणं आहे? तेव्हा हे असत्याचे प्रयोग आणि हे असत्य कथन थांबवावं आणि इतिहासाला इतिहास म्हणून स्वीकारावं. आपल्याला लोक स्वीकारत नव्हते. हिंदूंचा पक्ष काँग्रेस होता आणि मुस्लिमांचा पक्ष मुस्लिम लीग होता. ही वस्तुस्थिती संघ परिवार, राजनाथ सिंगांसारखे लोक आणि स्वतः पंतप्रधान जितक्या लवकर स्वीकारतील, मला असं वाटतं की त्यातच त्यांचं भलं आहे. धन्यवाद.